साहेब, बोलू द्या.
मी आपल्याला विनंती करायला आलो, इथे माननीय मंत्री जयकुमार रावल साहेब आहेत. आपण काल जे उत्तर दिलं, मी काल आपल्या आपण जे उत्तर दिलं त्यामध्ये आम्ही काही प्रश्न उपस्थित केले होते. अध्यक्ष महोदय, फार गांभीर्यानं सांगतो, बघा मी तुमच्या पुढे रिजेक्ट झालेला सोयाबीन पाठवत आहे, रिजेक्ट झालेला या सोयाबीनची प्रत पहा तुम्ही, शेतकरी वाचेल की नाही. अध्यक्ष महोदय, फार गंभीर आहे, शेतकऱ्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे म्हणून मी बोलतोय. हा सोयाबीन रिजेक्ट केला आहे, या शेतकऱ्याचं नाव आहे राठोड साहाव. हा माणूस आहे राठोड साहाव, हा माणूस आहे माहूरगड, किनवट तालुक्यातील बोपगाव. हे एक हा रिजेक्ट होऊ शकतो का? तो शेतकरी रडत आला काल प्रश्न उपस्थित केल्यानंतर. हा दुसरा शेतकरी अध्यक्ष महोदय, हा तिसरा शेतकरी, हे पूर्ण नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्यातले शेतकरी आहेत, यांच्या नावासह इथे चिठ्ठी आहे.
बघा, तपासा तपासा
हा सोयाबीन जर रिजेक्ट झाला फक्त नऊ टक्के मॉइश्चर आहे, नऊ टक्के.
तपासा.
मी आपल्याला अध्यक्ष महोदय सांगतो विनंती करून, बघा तर मी काल जे बोललो, मला कोणी तुम्हाला तुम्ही लोकांनी माझी थोडीशी टिंगल केली, तुम्ही त्यांच्या भावना समजून घ्या, तुम्ही भावना समजा. काय झालंय, तुमच्या सेंटरवर हा माल जातो ना, तो सेंटरवाला खरेदी करतो, पण गोडाऊन मध्ये ज्यावेळेस हा माल जातो ना तो रिजेक्ट करतो. त्यामुळे हे सर्व सेंटरवाले हा सगळा माल आता घेत नाही सेंटरमध्ये, खरेदी सुरू बंद झाली आहे.
ते काढायला सांगा. ठीक आहे, घ्यायला सांगा ताब्यात, माल ताब्यात घ्या.
साडेपाचशे की काहीतरी तुम्ही सेंटर सांगितलं ना मंत्री महोदय, तुम्हाला एक सांगू, मी त्याच्या पुढे बोलत नाही, मी एक नाव आणि नंबर वाचून दाखवतो. त्या माणसाचं नाव आहे अखिल, बीड येथील खाजगी माणूस आहे अखिल. मोबाईल नंबर सांगतो, double nine seven two seven zero two one nine six four five. हा माणूस प्रत्येक सेंटर मंजूर करायसाठी चार लाख रुपये घेतो, चार लाख रुपये. आणि नाव काय सांगतो माहित आहे? तुमचे ओएसडी अभिजित पाटील आणि गरजेचं नाव सांगतो. पाहिजे तुम्हाला मी नावात सकट सांगितलं, याचा मोबाईल तपासून घ्या, double nine seven zero two one nine six four five हा नंबर आहे. हा अखिल नावाचा माणूस आहे, बीड जिल्ह्यातील आहे आणि गरजेचा नाही.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय थांबा, ते कुठे घेऊन चाललात?
नाही नाही, आपलं वडेट्टीवार साहेब, वडेट्टीवार साहेब, नाही नाही, पाच समजलं.
द्या ना, द्या ना, तिकडे दाखवा ना मंत्री महोदयांना. आज विनंती आहे हात जोडून. नाही नाही, तुम्ही शेतकऱ्यांच्या संदर्भात त्या ठिकाणी आसीन असून आपण आपली आपल्याला विनंती आहे. हा हे जे चाललंय ना अध्यक्ष महोदय, उडवा बघा, आम्ही कधी वेळ घ्यायचा विषय नाही, पण शेतकऱ्याच्या हक्कासाठी जर आम्ही इथे बोलत असू आणि मंत्री महोदयाकडून समाधानकारक जर कारवाई होत नसेल तर आम्ही उद्रेक कुठे करायचं, आमच्या भावना कुठे करायच्या?
आता हे तुम्ही कुठचं नवीन आयुध काढलं?
हे ते दाखवा ना जरा, तुम्ही बघा. मी तुम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत नाहीये, वस्तुस्थिती सांगतोय. काय चाललंय खाली. हे सेंटर बारा सेंटर, मी पाचशे सेंटरवर पैसे वसूल केलेत.
ठीक आहे.
काल सगळे सेंटर चालवणारे संचालक आले.
सन्मान्य सदस्य विजय वडेट्टीवार साहेबांनी दिलेल्या माहितीची आपण चौकशी करून योग्य ती उपाययोजना करावी असे मी निर्देश देत आहे.